मुलगी बघण्याच्या कार्यक्रमाला फेमस झालेला नाश्ता म्हणजे कांदे पोहे. तर इथं 2 वाटी मी पोहे घेतले. ती पोहे बुडतील इतपत पाणी घेऊन पोहे चांगले धुवून घेतले आणि एका साईडला ठेवून दिलेत. पाणी सगळं काढून घेतलं आहे पोह्यामधलं, अजिबातही पाणी ठेवायचं नाही. कढई गरम केले, कढईमध्ये तेल गरम केलं, अर्धी वाटी शेंगदाणे घातले, शेंगदाणे छान खरपूस तळून घेतले. त्यानंतर जिरं घातलं, कढीपत्ता घातला, कांदा बारीक एक मोठा कांदा बारीक चिरून घातला. त्यानंतर हिरवी मिरची घातली. छान परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये हळद घातली. हळद घातल्यानंतर इथं बघू शकता मऊसूत भिजलेले पोहे, हे पोहे सर्व या कांद्यावरती घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर घातली. आता हे पोहे मी मस्त आता एकजीव असे परतवून घेणार आहे. तर छान पोहे भिजल्यानंतर पोहेसुद्धा मस्त असे मऊसूत तयार होतात आणि तेव्हाच खायला पण मजा येते. भरपूर अशी कोथिंबीर घातले. पोहे परत एकदा चांगले मिक्स करून घेते. याच्यावरती झाकण घातले, एक अर्धा मिनिट छान वाफ काढून घेतले आणि इथं मस्त गरमागरम पोहे तयार झालेत. तर इथं गरमागरम तयार झालेत कांदे पोहे. आवडले असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.